उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार, जिल्हा प्रमुख वेगवेगळ्या मुलाखती देत आहेत आणि सर्वांना सांगायचा प्रयत्न करतायत आणि भारतीय जनता पार्टीवरती टीका करण्याचा प्रयत्न करतात. या सर्व त्यांची कृत्य म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांची स्थिती आहे. या जिल्ह्यामध्ये विविध नेत्यांचे दौरे होत आहेत. निवडणुका आल्या, या पुढच्या काळातही अनेक नेत्यांचे दौरे होणार आहेत. उद्धव ठाकरेंचा दौरा इथे होता. त्या दौऱ्याच्या वेळी अन्य कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना चिपळूणमध्ये कोणी बोलवलं नव्हतं. ज्यांना उद्धव ठाकरेंना ऐकायचं होतं ते आले आणि गेले. पण भारतीय जनता पार्टीचे नेता जेव्हा एखाद्या